काँग्रेस पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष आदित्य पवार साहेब तटकर साहेब सोलापूरचे संपर्क मंत्री भरणे साहेब त्याचबरोबर सहसंपर्क मंत्री अण्णासाहेब बनसोडे यांच्या आदेशानुसार सोळा सतरा आणि अठरा ह्या तीन दिवसामध्ये सोलापूर महापालिकेतील इच्छुक उमेदवारांचे अर्ज पक्ष कार्यालयामध्ये भरून घेण्याच्या सूचना करण्यात आल्या होत्या त्यानुसार तीन दिवस आम्ही लोकांनी अर्ज करावेत अशा पद्धतीचं आवाहन केलं होतं आज त्याचा पहिला दिवस या पहिल्या दिवशी जवळपास एकशे बावीस लोकांनी आज अर्ज भरलेला आहे उद्या अजून दोन दिवस या अर्ज प्रक्रिया चालू तर कोणते मुद्दे घेऊन आपण या निवडणुकीला सामोरे जाणार आहात कारण भाजपकडून विमानसेवा असेल पाण्याचा प्रश्न आहे ज्याचे टेंडर देखील जाहीर केलेला आहे असे मुद्दे घेऊन ते समोर जातात आपले कोणते मुद्दे असणार आहेत प्रामुख्याने काय सोलापूरच्या विकासामध्ये सध्या ज्या ज्या घटना त्यासाठी महायुती तिन्ही पक्षाचं ह्यामध्ये क्रिटर आहे त्याच्यामध्ये पण येणाऱ्या काळामध्ये रोजचा पाणी पुरवठा असेल रोजगाराचे प्रश्न असतील मूलभूत असतील त्या सर्व समस्या घेऊन आम्ही लोकांसमोर नारा जो आहे तो आपल्याकडून यापूर्वी देखील देण्यात आलेला आहे भाजप देखील त्यासाठी तयार आहे मात्र वरिष्ठांकडून जो निर्णय येईल ते आम्ही मान्य करू आपली कशा पद्धतीची तयारी असणार आहे सहसंपर्क मंत्री अम्णा साहेब बनसोड साहेब या गेल्या पंधरा दिवस आल्यानंतर त्यांनी सोलापूर शहरामध्ये एकशे दोन ठिकाणी आम्ही उमेदवार देणार आणि जवळपास पंच्याहत्तर पाच नारा दिलेला होता आणि त्याच आदेशानुसार आम्ही सध्या एकशे दोन ठिकाणी तयारी करत आहोत पद्धतीने आम्हाला चांगला प्रचंड लोकांपर्यंत मिळतोय सुद्धा आमच्याकडे प्रचंड प्रमाणात येत आहेत ह्या ह्या ह्याच्यानंतर जर काही कुठल्या घटना घडणार असेल किंवा त्या संदर्भात चर्चा असेल ते अण्णासाहेब बनसोडे आपल्याला बोलतील पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत आहेत तसा प्रयोग सोलापूरमध्ये करण्यासाठी काय मानसिकता आहे का वरिष्ठ लेवलने जो निर्णय होईल त्या त्या धर्तूर आम्ही सगळं सोलापूर शहरातील काम करू